धर्मशास्त्रात वर्णिल्याप्रमाणे श्राद्ध कर्म तर अनिवार्य आहे. त्याशिवाय स्वतःचा इहलोक आणि पितरांचा परलोक सुकर होत नाही, यातनामय होतो. पण जर पुत्र नसेल, धन नसेल, वेळ नसेल तर कसं श्राद्ध करता येईल? अर्थात तरीही करता येईल. शास्त्रात याचे उपायही सांगितलेले आहेत. पण विश्वासच नसेल तर? तरीही उपाय आहे. व्हिडिओच्या शेवटी चर्चा करू. होता होईल तो धार्मिक नियमांचं पालन करणं उचित असतं, पण कधी अशा अडचणी येतात की विश्वास असून सुद्धा योग्य पद्धतीने कर्म करणं दुष्कर होऊन जातं. अशा वेळी शास्त्रात काही मार्ग, सवडशास्त्र सांगितलं आहे का? अर्थातच आहे. आपले शास्त्र यामुळे जर परिपूर्ण मानले जातात, कारण कृतीमध्ये, विचारात, संस्कारात आलेल्या कोणत्याही अडचणींचं, शंकांचं निवारण वैकल्पिक मार्ग त्यात सांगितलेला असतो. ही शास्त्र म्हणजे झापडबंद नियम पुस्तिका नाही की असंच करा नाहीतर महापाप होईल. इथे विचारांना, शंकांना वाव आहे, अडचणींवर उपाय आहे. श्राद्ध कर्मात काय काय अडचणी येतील ते पाहू. एक म्हणजे धनाचं दुर्भिक्ष. विधिवत कार्य कसं करणार पैसेच नसतील तर. दुसरं म्हणजे वेळ नाही. पती पत्नी दोघेही कामात वेळ कसा काढणार? तिसरी गोष्ट म्हणजे पूजाविधीसाठी, ब्राह्मण भोजनासाठी ब्राह्मणच उपलब्ध राहत नाहीत. चौथी गोष्ट म्हणजे ज्यांचं श्राद्ध करायचं आहे त्यांना तर पुत्रच नाही, मग श्राद्ध कोण करणार? पाचवी अडचण थोडी कठीण आहे, ती म्हणजे विश्वासच नाही हो. मंगळावर चालले लोक आणि काय हे जुनाट विधी करत बसतात. मित्रांनो, सर्व भावना योग्य आहेत आणि त्यांचा उपायही आहे. पहिली अडचण पैशाचा अभाव, त्यावरचा उपाय पाहू. तस्मात् श्राद्धम नरो भक्त्या शाकैरपि यथाविधी. अर्थात पैसे नाहीत तर बाकी काही करू नका. शाक म्हणजे अशी भाजी जिचे मूळ, खोड, फळ, फूल सर्व काही खाता येईल अशी भाजी आणा, त्याचा वापर करून श्राद्ध करा. बरं, तेही खरेदी करण्यासारखी परिस्थिती नसेल तर गवत, लाकडं, भंगार विकून खरेदी करा आणि पितरांचं स्मरण करून स्वतःच खा. एखाद्या ठिकाणी अशी भाजी नसेल मिळत तर गवत कापून गाय किंवा एखाद्या शाकाहारी प्राण्याला खाऊ घातलं तरी चालेल. समजा हेही जमत नाही, म्हणजे अलास्का, अंटार्क्टिका इथे राहत आहे तरी हरकत नाही. फक्त एकांत स्थळी जा, ध्यान करा, दोन्ही हात आकाशाकडे करून प्रार्थना करा. नमेस्ति वित्तं च धनं च नान्यच्छ्राद्धोपयोग्यं स्वपितृन्नतोस्मि तृप्यन्तु भक्त्या पितरौ मयैतौ क्रतौ भुजो वर्त्मनी मारुतस्य. विष्णुपुराणात हे वर्णन आहे. यातही अडचणी येऊ शकते.
कोणती? संस्कृत येत नाही, मग म्हणणार कसं? त्यावरही उपाय आहे. देवाला एकच भाषा कळते असं थोडंच आहे. प्राकृत भाषेत या श्लोकाचा अर्थ आहे का? शब्द तेच नाही आले तरी भाव तसेच येतील या पद्धतीने कोणत्याही भाषेत म्हणा. माझ्या आदरणीय पितरांनो, यथासांग श्राद्ध करायसाठी लागेल एवढं धन माझ्याजवळ नाही किंवा धन आहे पण काही कारणांमुळे मी शास्त्रोक्त श्राद्ध करू शकत नाही. पण माझं मन तुमच्याबद्दलच्या श्रद्धा, विश्वास आणि आदराने ओतप्रोत भरलेलं आहे. माझ्या आदरांजलीद्वारे तुम्ही तृप्त व्हावं अशी माझी आशा आहे. तुम्हीच माझे पालक आहात, तुमच्यामुळेच माझं अस्तित्व आहे. तुमच्या चरणी माझं सादर वंदन आणि धन्यवाद. एवढं म्हटलं तरी श्राद्ध होतं. आता पैशाची काय अडचण आली? चौथी अडचण थोडी अवघड वाटते. म्हणजे ज्यांचं श्राद्ध करायचं आहे ते जर निपुत्रिक असतील किंवा पुत्र उपलब्ध नसेल तर श्राद्ध कोण करणार? शास्त्राप्रमाणे श्राद्धाचं दायित्व पुत्रावरच असतं आणि तोच या कर्मासाठी जबाबदार मानला जातो. एकापेक्षा अधिक पुत्र असतील तर ज्येष्ठ पुत्राने हे करावं, त्याला शक्य नसेल तर कनिष्ठ पुत्रही करू शकतो. सर्व एकत्र राहत असतील तर ज्येष्ठ पुत्राने करावं, वेगवेगळे राहत असतील तर कमीत कमी वार्षिक श्राद्ध तरी सर्वांनी करावं. पण पुत्रच नसेल तर? अशा प्रसंगी नातू, पंतू, मुलीचा मुलगा, पत्नी, भाऊ, पुतण्या, वडील, आई, सून, बहीण, भाचा हे सर्व श्राद्ध करू शकतात. हेही नसतील तर सपिंड अर्थात मृतकाच्या पूर्वीच्या सातव्या पिढीपर्यंतचा परिवार किंवा सहोदर अर्थात आठवी पिढी ते चौदावी पिढी इथपर्यंतचा परिवार श्राद्ध करू शकतो. याचं प्रतिपादन श्राद्ध कल्पलता यात केलेलं आहे. विष्णुपुराण हेमाद्री थोड्याफार फरकाने असंच व्यक्त करतात मत. थोडं प्रागतिक मत मार्कंडेय पुराणाचं मानता येईल. त्याप्रमाणे राजा, अर्थात आता तर कुणीच राजा नाही, पण शासक, पण शासक तर सारं काही करू शकणार नाही, मग त्याचा अधिकारी अर्थात सरकारी नोकर हे करू शकतो. सांगायचा उद्देश असा की इच्छा आणि श्रद्धा असेल तर कुणीही करू शकतं. अर्थात मृतकाचं धन वापरून सरकारी कर्मचाऱ्यानेही कृत्य केलं तरी ते पितरांना पोहोचतं. आजकाल हमखास येणारी अडचण म्हणजे एकतर ब्राह्मण उपलब्ध होत नाहीत किंवा झाले तरी आधी दोन चार ठिकाणी कार्य करून आलेले गुरुजी फक्त नावापुरते जेवू घालणे मनाला पटतही नाही. अशा वेळी काय करावे? जसं वेळ, काळ, मुहूर्त, दिवस महत्त्वाचा मानला जातो, तसं त्या दिवशी तहानलेल्यांना पाणी, भुकेल्यांना अन्न, गरजवंतांची मदत करणं, कोणीही प्राणी असेल तहान भुकेने व्याकुळ असेल त्याची सेवा करणं, पक्ष्यांना पाणी अन्न देणं हे सहज कर्म केलं आणि पितरांची स्मृती ठेवली तरी ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं. सर्व पितर, माता पिता जीवित असतील तरी त्यांचं स्मरण कोणतंही सत्कर्म करताना करा. हा कृतज्ञ भाव त्या आत्मरूप अस्तित्वाला पावन करतो, शांती देतो.
यापेक्षा काही वेगळं मत असेल तरीही काही अडचण नाही. सनातन संस्कृती असा एक सुपर मॉल आहे, इथं प्रत्येकाला काही ना काहीतरी मिळतंच. एखाद्याला वाटू शकेल की या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, अजिबात करू नयेत. ठीक आहे, प्रत्येकाचं मत. श्राद्धाचा अर्थच आहे श्रद्धार्थमिदम श्राद्धम, अर्थात श्रद्धा ठेवून जे सत्कर्म कराल ते श्राद्ध. दुसरं एक वचन आहे, श्रद्धा पितृण उद्दिश्य विधना क्रियते यत्कर्म तत श्राद्धम. पितरांसाठी जे कर्म शास्त्रोक्त पद्धतीने श्रद्धापूर्वक केलं जातं त्याला श्राद्ध म्हणतात. महर्षी पराशर, ब्रह्मपुराण अनेक शास्त्र सांगतात, देशे कालेच पात्रेच विधिना हविषाच यत तिलैर्दर्भैश्च मंत्रैश्च श्राद्धम स्याच्छ्रद्धयायुतम. म्हणजे देश काल यांना अनुसरून स्वतःची ऐपत पाहून सर्व जीवांना हितकर असं कर्म करणं, दान देणं म्हणजे श्राद्ध. असं दान गोशालेला द्या, अनाथालयाला द्या, अशा प्रकारचे पुण्यकर्म करणाऱ्या संस्थांना द्या. मनात फक्त उपकाराचा नव्हे तर दातृत्वाचा भाव ठेवा, हे तर करू शकतो. कर्मकांडांवर ज्यांचा विश्वास नाही त्यांचा मानवतेवर तर विश्वास असेल ना. ज्यांना विधिवत सर्व करायची क्षमता आहे त्यांनी त्याप्रमाणे करावं. इतरांनी वर वर्णिल्यापैकी स्वतःला जमणारा कोणताही उपाय करावा. काहीच नाही जमलं तर पितरांचं स्मरण तरी अवश्य करावं. यापेक्षा अजून मुक्त उदात्त विचार काय असावेत. जय सनातन.